नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार एकवीस जून दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चाळीसगाव बाजारामध्ये. तर हा बाजार मित्रांनो खिल्लार बाजार, खिल्लार बाजार आहे आणि या बाजारामध्ये ससा जास्त खिल्लार जोड्या येतात. या ठिकाणी दोन प्रकारचे बाजार भरतात, म्हणजे एक शेतकऱ्यांचा बाजार असतो, त्या ठिकाणी आपल्याला माडवी गावरान खिल्लार जोड्या पण भेटतील. या ठिकाणी बैल बदल्याचा व्यवहार होतो मित्रांनो. आणि बाजार हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर बाजार आहे. इथली खरेदी खेड्यापाड्याची पण असते, बाकी कर्नाटकची पण असते. आणि या बाजारामध्ये तुम्हाला आदत गोरेपासून तर कामाचे बैलापासून तर दोनदा चारदा संपूर्ण या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, या बाजारामध्ये चाळीसगावमध्ये आपल्याला गाईंचा, म्हशींचा, शेळींचा, कोंबडींचा आणि बैलांचा बाजार पाहायला भेटेल. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, आता पेरणीचे दिवस आता आलेले आहेत आणि आज शेवटचा बाजार पकडा तुम्ही. आता याचे बाजार एकदम शांत भरणार आहेत. आता पोळ्यानंतर बाजार उठतील. आता आता बाजार आता शेवटचा बाजार आहे. आज भरपूर गिऱ्हाईक बाजारामध्ये आलेले आहेत आणि भरपूर जोडे सेल झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बाजारांच्या किमती वगैरे, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी बांधवांनो, एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आपलं चॅनल असं एकमेव चॅनल आहे, मी पूर्ण महाराष्ट्रातील बाजार कव्हर करतो तुम्हाला. तुम्ही पाहू राहिले आता सध्या मी तुम्हाला घोडेगाव, लोणी, आता मी तुम्हाला उद्या लासूर स्टेशन, परवा आपलं परवा तुम्हाला कोपरगावचा बाजार, परत बुधवारी तुम्हाला लोणी आणि घोडेगावचा बाजार आता दाखवणार आहे. आपल्या चॅनलला माध्यमातून मी बरेच शेतकरी खरेदी विक्रीसाठी येतात मित्रांनो, कारण आपलं चॅनल एकमेव चॅनल आहे असं की आपण पूर्ण बाजार दाखवतो. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे आजचा व्हिडिओ, तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. जय जवान जय किसान. नमस्कार, कसा गेला व्यवहार आपण या?
नमस्कार. व्यवहार घरचे माणसं आहे.
बरोबर, फक्त पंचेचाळीस हजारला गावरान जोडी दिलेली.
पंचेचाळीसला जे सांगितलं ते एकच शब्दावर.
घेणारे कुठले दादा ते?
सावरगाव. नाव सांगा.
सावरगावचे. आपण नाव सांगा आपल्याला.
दिलीप लाला सला.
दिलीप लाला शेलार.
चला.
कसा वाटला व्यवहार वगैरे यांचा?
नांदगाव तालुका.
फक्त पंचेचाळीस हजाराला आपल्याला गावरान जोड भेटलेली, संपूर्ण कामाला चालू आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
पूर्ण गॅरंटी राहते.
त्यांचा व्यवहार एक नंबर आहे बाजारामध्ये.
नाही ते बी ओळखता, कायम जातो आपण व्यवहार करा.
तुमच्या नावावर आलेले आहेत म्हणून विषयच नाही त्या, म्हणून तुम्हाला चांगली जोडी दिलेली त्यांनी एकदम.
आमच्या त्यांच्या नावाच आले. त्यांनी व्यवहार म्हणजे व्यवहार झाला, जेवढे सांगितलं तेवढेच भरोशावर रोख व्यवहार,
बरोबर, रोख व्यवहार आहे का? रोख कॅश व्यवहार आहे मित्रांनो. गावरान जोड होती, संपूर्ण कामाला चालू आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
पूर्ण गॅरंटी.
किती आणलेले सेट आपण आज?
हा बारा आलेले ना, चला या ना इकडं.
बारा आणलेले आहेत. पाहू शकता मित्रांनो, बारा आणलेले आहेत त्यांनी. आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती जाणून घेऊ. व्यवहार चांगला आहे. आम्ही नागदर्शनाला पण यांची दावा नसते. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या घ्यायचं असेल तर भुरा शेठ यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. आता ही जोड आहे काही, काय किंमत आहे मग शेडीची?
जोड आहे. हा हा पस्तीसला, तो तीसला.
हा पस्तीसला, हा तीसला.
हा दाताला करतात हे बहात्तर बहात्तर, हे पासष्ट, हा हे पंचावन्न, मग ते पंचेचाळीस.
बरोबर आहे. दाताला माहिती दोघी करतात. हे बहात्तर हजाराला आहे. बरोबर. हे हे पासष्ट, हे बाजूचे पंचावन्न. लय कमी किमती जास्त. हे बापरे, पंचेचाळीस हजार रुपये, लय कमी किमती ना हो.
तर बस यायचे काय करता, बाजार नाही, शेवटचा बाजार आहे बस.
आता शेवटचा बाजार आहे ते पुढचे चांगले बाजार भरतील मग आता.
मग पोळ्यानंतर यावर चालणार, यावर पुढे नंतरच चालणार. आता यावर शेवटचा बाजार आहे बस.
आता बाजार पूर्ण स्टॉप होऊन जाईल आता बाजार, थोडेफार एक दोन एक दोन जातील तर जातील.
थोडं दोन महिने आराम करायचा आता.
बरोबर.
नमस्कार.
तर शेतकरी बांधवांना आता पाहू शकता आपण भुरा शेटींनी आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे कव्हर केलेल्या आहेत. जर घ्यायचं असेल तर नागद रसाला पण यांची दावा नसते, पण जरा बाजार आजचा गारच आहे आजचा, आणि याचे पुढचे बाजार पण गार भरणार आहेत. तरी आजच्या जोड्यांच्या किमती एकदम रिजनेबल आहेत, शेतकरीला एकदम कमी किमती ना, शेतकऱ्यांना पुरवडेल अशा भावाच्या या ठिकाणी किमती आहेत.
रिजनेबल आहे, काय करता मग हजार दोन दोन हजार कमी किमतीचे देऊन टाकू. अरे बापा.
तर भुरा शेठ नाव नंबर सांगा,
गुलाशेठ व्यापारी, नव्याण्णव सातशे पंच्याऐंशी एकशे एकोणचाळीस.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बांधवांनो आज आपण आलोय चाळीसगाव बाजारामध्ये एकवीस जून दोन हजार पंचवीस वार शनिवार. तर मित्रांनो आज आपण आलोय सलमान शेठ यांच्या दावणीला. सलमान शेठ नमस्कार.
नमस्कार.
तर बाजार कसा आहे मेन म्हणजे आजचा?
बाजार म्हणजे आता शेवट शेवट जे काही जे शेती कामाचे बैल लागते, तर शेतीचे कामाचे आवताच्या बैलासाठी लोक बाजारात येते आणि कामाचेच बैल पाहिजे त्यांना.
हो बरोबर बरोबर, कामाचेच वेळेला पाहिजेत.
घरी जाऊन कामाचे बैल असं उसपट आसपाट करते, त्या हिशोबाने त्यांना अडचणी येते.
बरोबर. म्हणजे आता बाजार शेवटला पकडा तुम्ही, आता पुढचे बाजार एकदम गार भरणार आहेत आता, एकदम शेवटचाच बाजार आहे आता.
शेवटचा बाजार, शेवट शेवटचा बाजार आहे पेरणीच्या शेवटचा बाजार आहे.
बरोबर. हो,
आपल्याजवळ कंपल्सरी कामाचे बैल आहे. हा, शेती कामाचे बैल आहे.
कामाचे बैल आहेत आजचे एकदम. बरोबर.
हा दोन दात वासरू, हा फक्त गाड्याला चालू आहे, फक्त गाड्याला चालू आहे, दोन दाती आहे.
फक्त गाड्याला दोन दाते, काय मध्ये आहे घ्यायला?
तीस हजारला देऊन दे, तीस तीस हजारला द्यायचा, सांगायचे बत्तीस.
तीस हजाराला द्यायचं आपल्याला, सांगायला बत्तीसशे तीसला द्यायचं दोन दात,
हा, फक्त ऐका जे गाड्याला चालू, पूर्ण कामाला शेती कामाला चालू आहे संपूर्ण.
संपूर्ण कामाला आहेत आता. बरोबर. आता हा
याची जोडचा बैल दिला आपण अडोतीस हजारला, हा बी बैल देऊन टाकू आपण पस्तीस हजारला.
अडोतीसला पस्तीसला देऊन टाकायचं आपल्याला.
सांगायचे एक्केचाळीस हजार रुपये, फायनल पस्तीस हजारला देऊन टाकू.
बरोबर. एकेचाळीस सांगायचे. बरोबर.
ही जोडी आहे.
हो. तर काय होईल याचे?
यांची पासष्ट हजारची मागणी झालेली आहे, पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले, एकाहत्तरला सोडून देऊ. करतात वरीवर आहे, मार्के बजी बोली रे, कोणतीही कामाला हाकला, शेती कामाला.
पुरी गॅरंटी. बरोबर, फुल गॅरंटी शेती कामासाठी.
शेतकऱ्याच्या लायक बैल आहे, गरीब आहे, एक शिक्का आहे.
हो हो. हे बाजूचे
सहा सहा जाती, सहा सहा जाती.
सहा सहा जाते आता हे.
गाड्या वकराची भाषा आहे यांची.
हो
यांची बी सांगायचे एकसष्ट हजार रुपये, पंचावन्न हजारला सोडून देऊ आपण फायनल.
हो, पंचावन्नला देऊन टाकायचे आपल्याला हे, एकदम रिजनेबल किमती एकदम.
फायनल पंचावन्नला सोडून देऊ, एकदम रिजनेबल किंमत आहे. हे बी पंचावन्न हजारला गावरान बैल आहे, पंचावन्न हजारला सांगायचे एकसष्ट हजार रुपये, सांगायचे एकसष्ट हजार.
हे बाजूची गावरान बिल पंचावन्न हजार रुपये. हो, संपूर्ण कामाला चालू हे बी
हे बैल मागचे पंचेचाळीस हजार, आपण बावन्न सांगितले, पंचेचाळीस ला मागणी झालेली आहे, बावन्न सांगितले.
पंचेचाळीस हजारला गावरान जोड. बरोबर. हो,
हजार दोन हजार इकडे तिकडे करून आपण यांचा बी व्यवहार पार पाडून टाकू.
व्यवहार करून टाकायचा आपल्याला. बरोबर.
हो, शंभर टक्के एकदम रिजनेबल म्हणजे किंमत किंमतच लाख आणि सव्वा लाख नव्वद हजार ऐंशी हजार सांगायचे, ते खाली उतरायचं आणि वर चढायचं ते काम नाही करायचं.
एकदम रिजनेबल किमती आहेत, म्हणजे शेतकरीला पुरवडेल अशा भावाच्या किमती आहेत, सांगायची नाही.
रिजनेबल दोन चार हजार वर किंमत सांगून द्यायची.
बरोबर, व्यवहार करून घ्यायचा आपल्याला. बरोबर. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत.
बैलाचा व्हिडिओ मारा,
ज्या शेतकरी बांधवांना जर जोड्या घ्यायच्या असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओच्या माध्यमातून कोणी आलं तर व्यवहारामध्ये आणून दोन चार हजार रुपये कमी करतील.
बदल होणार नाही व्हिडिओमध्ये, जे सांगितलं तेच होईल.
बदल होणार तेच.
आणि हे बैल एकसठ हजार रुपयाला आपल्याला द्यायचे दसऱ्याच्या टायमाला, दिवाळीच्या टायमाला. दोघं चार चार जाते.
द्या नोट द्या काढायचा.
बघा, काहीच मागे नाही,
मारलं बिरलं त्याचा चोखंदारी
त्याला जबाबदार मी,
नाही तर मग इकडे हे करायची तिकडे.
तो विषय नाही राहणार. द्या नोट द्या.
करा सरकारा.
आणा ते मी आणा इकडं, ते पण देणार आहे पन्नास ला आपण, ते पण पन्नास हजाराचे देणार आहे. हा, चार चार दाते दोनशेची नका देऊ, शंभरची द्या.
शंभरची द्या, शंभरची.
काय नाव तुमचं?
सूर्यकांत गंगाधर शेवाळे.
सूर्यकांत गंगाधर शेवाडे.
शेवाळे का? थांबा एकदा नाव विचारू त्यांचं.
बर.
नाव सांगा दादा.
सूर्यकांत गंगाधर शेवाळे,
सूर्यकांत गंगाधर शेवाळे
गंगाधर शेवाडे.
शेवाडे.
बर बर.
यांना फक्त पंचावन्न हजार रुपयाला दिलेले.
फक्त पंचावन्न हजार.
चार चार दादे
बर बर.
हो.
फक्त. हे पळाशी, तालुका
नांदगाव.
नांदगाव,
नांदगाव, जिल्हा नाशिक.
नांदगाव.
जिल्हा नाशिक.
आमचे भुराशेठ परख्याते, सावरगाव, पळाशी, वेरगाव, तळवाडा.
बरोबर.
बर बर.
हे भुराशेठच्या गावाचे.
बर.
भुराशेठ आपले भाऊजे.
बर बर.
आणि भुराशेठ नाहीये, नाही तर हे बैल आपण एकसठ हजार दिलेला असते, पण
बरोबर.
बर बर.
फक्त आता ऑफर दिलेली आहे
बर बर.
हो.
म्हणून हे फक्त पंचावन्न हजार रुपयाला दिलेले. मान्य आहे दादा? मारायची धाप.
नाही नाही, पण चालू दाखवून द्या ना इकडं वकराला गाडीला.
चालू कुठं दाखवून देऊ? इथं कस काय दाखवू मी? आता झुपल्यावरच दाखवता येईल ना.
हा ना मग.
हा, जा दिले, झुपून देतो त्यांना आपण.
पन्नास करा.
चला झोपून द्या.
नाही
नाही.
पन्नास.
पन्नास, त्यांचे दोन बैल घेऊन पन्नास म्हणताय ते,
चला.
म्हणजे
आपण दोन बैल घेऊन पंचावन्न बोललोय.
<laughs>
हा, त्यांचे बैल एकदम सुपर आहे, बिगर शिंगांचे बैल आहे.
बरोबर बरोबर.
हा, तरी आपल्याला मान्य आहे त्यांच्या बैलांची किंमत.
बरोबर.
त्यांच्या मनात धरून घेतली त्यांनी, आपल्या आपल्या मनात धरून घेतली. दादा पंचावन्नला दोघं बैल देऊन मारायची का? मारायची का?
नाही, पण धरून दाखवा ना तुम्ही.
अहो धरूनच दाखवतो ना, सोडून थोडी दाखवतो.
हा, पन्नास करा.
अहो धरूनच दाखवणार, सोडून नाही दाखवणार आपण.
पन्नास पन्नास करा, पन्नास.
म्हणताय मागू द्या. पन्नासला बावन्नला पंचावन्नला आपण देत नाही.
देत नाही.
ही फक्त ऑफर आहे आज.
बरोबर.
बर बर.
काय आज फक्त द्यायचे मनापासून म्हणून हा शब्द आहे.
हा बर. हम्म.
आतापर्यंत आमचे पंचवीस जनावर विकलेले, आता हे सव्वीस आणि सत्तावीस वर थाप मारायची.
हम्म.
किती?
सव्वीस सत्तावीस.
हा, एक तासात आम्ही पंचवीस जनावर विकलेले. फक्त आता शेवाळे तुम्ही सेवा करून घ्या फक्त बस.
बर.
हा, तुम्हाला मनापासून द्यायचे आणि तुम्ही ओळखीचे, काही जरी अडचण आली तर मी बसलेलो आहे. अजून काय शब्द देऊ तुम्हाला?
नाही, चालले पाहिजे बा असं भक्ताला.
अरे हो, चालासाठी तुम्ही घेताय दादा.
हा ना, मग तेच म्हणतो आता बरं कांदी आवते.
बर खांदीला चालणार नाही, पण वखराला चालतील एवढी मी गॅरंटी देतोय, शब्द देतो व्हिडिओ मध्ये. मान्य आहे तुम्हाला पंचावन्न हजारला?
मा- मान्य आहे, चला.
मान्य आहे? मारायची थाप? हा, जा दिले.
चला मारा.
पंचावन्न पंचावन्न हे काय हे इकडचे का? हा, जा दिले पंचावन्न. मोजा अंकुश दादा, पैसे मोजा. नाव सांगा तुमचं, नाव सांगा. शेवाळे, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा इकडे.
या पुढे घ्या, नाव घ्या त्यांचं.
हा, नाव सांगा आपल्याला.
बाकी पैसे नंतर दोन दिवसानं.
नाही,
नाव सांगा तुम्ही.
नाही हो, एवढं फुकट भावे येऊ
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही
फक्त फुकट आहे,
दादा,
नाही नाही दोन दिवसानं पैसे बाकी.
फुकट आहे, फुकट.
फुकट भावे.